खेळणार महाराष्ट्र तर जिंकणार राष्ट्र.
मी विजय भालचंद्र मुनीश्वर. आता जो इथे पॉवर लिफ्टिंग सुरू आहे त्याचा जन्मदाता मीच आहो आणि नागपूरमधून त्याची सुरुवात झालेली आहे आणि यासाठी मला महाराष्ट्र गव्हर्नमेंट आणि बाकी सगळ्यांनी खूपच मदत केलेली आहे. आमचे जितके खेळाडू टॉप लेवलचे आहेत त्या लोकांना प्रत्येकाला जवळपास एकशे पन्नासच्या वर मुलांना गव्हर्नमेंटनी जॉब दिलेला आहे. त्याच्यामुळे मी महाराष्ट्र शासनाचा खूप खूप धन्यवाद करतो. आणि खूप प्रय आम्ही म्हणजे जेव्हा पंचवीस वर्षापूर्वी, तीस वर्षापूर्वी आम्ही अ, याला सुरुवात केली त्यावेळेस आम्हाला खूप ता- त्रास व्हायचा, पण आता इतकं सुकर झालेलं आहे. महाराष्ट्र गव्हर्नमेंट जॉबसुद्धा देते आहे, पैसासुद्धा स्पॉन्सर करते आहे. आता जसं आता इथे मुलं आलेले आहेत सरांसोबत वगैरे, त्या सगळ्यांना टी ए डी एसुद्धा दिलेला आहे. आणि सगळं म्हणजे आता पॅरास्पोर्ट्सला ज ज्याप्रमाणे अ, मोदींनी तिकडे अ, इंडियात गव्हर्नमेंट इंडिया गव्हर्नमेंटच्या तिथे अ, त्यांना प्राधान्य दिलेलं आहे आणि त्यांना तवज्जो दिला आहे, तोच त्यालाच आपण महाराष्ट्रात रिपीट करतो आहे. मी त्या त्याच्यासाठी महाराष्ट्र गव्हर्नमेंटचा खूप खूप धन्यवाद करतो आणि त्यांनी असंच पुढेही प्रोत्साहन देत राहावं. आणि मी अ, सांगू इच्छितो की मी या महाराष्ट्र गव्हर्नमेंट आणि माझे जे गुरु आणि या लोकांच्यामुळेच अर्जुन आणि द्रोणाचार्य पुरस्कार प्राप्त केलेला आहे. छत्रपती दादोजी कोंडदेव पण मला आहे. म्हणजे हे चारही पुरस्कार मिळणारा भारतातला एकमेव <laughs> व्यक्ती आहो आणि तो महाराष्ट्रातला नागपूरचा आहो. आणि या सर्व गोष्टी म्हणजे मी पुन्हा सांगतो की पॅरा पॉवर लिफ्टिंग नागपुरातनं सुरुवात झाली आणि आज तिने इतकं मोठं रूप धारण केलेलं आहे, त्याचा खूप मला आनंद आहे आणि त्यात महाराष्ट्र गव्हर्नमेंट आणि गव्हर्नमेंट ऑफ इंडियाचा खूप मोठं सहयोग आहे. सगळ्यांचा धन्यवाद.